नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत soya chunks chilli. चला तर आपण ते आता मी इथे एक वाटी soya chunks घेतलेले आहेत आणि ते आता मी पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी soya chunks घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता मी पाणी घालून 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर त्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला ते साहित्य मी इथे रेडी करून घेणार आहे, कट करून घेणार आहे. तर इथे मी अगोदर सिमला मिरची कट करून घेणार आहे. सोयाबीन चिल्ली बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. तर त्यानंतर इथे मी कटिंग करून घेणार आहे कोबी. कोबीसुद्धा असा पातळ कट करायचा आहे. त्यानंतर इथे गाजरचे सुद्धा मी पातळ असे तुकडे करून घेणार आहे, स्लाइसमध्ये बारीक असा कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गाजराचे सुद्धा आपल्याला असे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत उभ्या आकाराचे. त्यानंतर इथे मी कट करून घेणार आहे कांदा सुद्धा. त्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना असं वर मधून चिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अद्रकचं सुद्धा मी बारीक असं स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे.
जेणेकरून खाताना दाताखाली अद्रकचा फ्लेवर लागला पाहिजे, यासाठी असे तुकडे करून घ्यायचे आहेत स्लाइसमध्ये. त्याचप्रमाणे मी इथे लसूणसुद्धा बारीक चॉप करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं लसूणसुद्धा कट करून झालेलं आहे. तर इथे आपले सोया चंक्स हे 15 ते 20 मिनिटांनंतर व्यवस्थित असे भिजून झालेले आहेत. तर आता आपण यामधून पाणी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सोया चंक्समधून पाणी काढून स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्यातून धुवून काढलेलं आहे. त्यानंतर त्यामधून पाणी साफ पिळून काढलेलं आहे. तर तेल गरम झालं की लगेच आपण त्यामध्ये टाकणार आहोत हे सोया चंक्स आणि यांना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. यामधलं पाणी निघून जाईपर्यंत यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे त्याच पॅनमध्ये आपण आता पुन्हा एकदा थोडंसं तेल ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपण जो बारीक कट केलेला जो अद्रक होता, लसूण होता तो, त्यानंतर अद्रक पण टाकून घेणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर आपण ज्या हिरव्या मिरच्या कट केलेल्या होत्या त्या सुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे. त्यानंतर अद्रक लसूण हा हलकासा फ्राय झाला, त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये कांदा ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर लगेचच आपण ज्या भाज्या चिरलेल्या होत्या जसं की गाजर, कोबी, शिमला मिरची हे सगळं त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत सॉस टाकून घेणार आहोत. ते इथे मी घेतलेला आहे ग्रीन चिली सॉस, हा 1 टीस्पूनच्या आसपास घालायचा आहे आपल्याला यामध्ये. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे रेड चिली सॉस, हा सुद्धा आपल्याला 1 टेबलस्पूनच्या आसपास घालायचा आहे. त्यानंतर इथे मी टाकणार आहे सोया सॉस, हा सुद्धा 1 टेबलस्पूनच्या आसपास घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी टाकणार आहे 1 चमचाभर शेजवान चटणी आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये ज्या भाज्या ज्या ॲड केलेल्या आहेत त्या जास्त कुक नाही होऊ द्यायच्या, थोड्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. आणि ही सर्व प्रोसेस जी आहे ती हाय फ्लेमवरच करायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण जे फ्राय केलेले सोया चंक्स होते ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही सोया chunks chilli जी आहे ती झटपट होणारी रेसिपी आहे. पनीर चिल्ली एवढा वेळ टाईम नाही लागत बनवायला. तर इथे मी माझ्याकडे कांद्याची जी पात होती ती सुद्धा टाकून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपले रेडी झाले.